जनमानसांचा आशीर्वाद घेऊन सहकाराच्या मातीतून आपला माणूस येतोय. बोलतायत धैर्यशील भैया मोहिते पाटील. हात वरती करूया आणि जोरदार टाळी देऊयात मंडळी. बोलतायत सन्माननीय भैया साहेब.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय मोठे दादा, या ठिकाणी आज सभेला आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय टोपे साहेब, व्यासपीठावरील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शेकाप, आम आदमी पार्टीचे सर्वच नेते मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, युवक बंधूंनो, मी गेल्या 6 महिन्यापासून किंबहुना वर्षापासून माढा लोकसभा मतदारसंघात फिरत असताना अनेक लोकांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. तर बोलत असताना मला बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी सांगितलं, भैया तुम्हाला जुने दिवस आठवतेत का? आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब या जिल्ह्याचे जेव्हा कारभारी होते, शिस्तीत हा जिल्हा चालत होता, उजनी कधी रिकामी झाली नाही, वेळेत सगळ्यांना पाणी मिळत होतं, विकासाची कामं वेळच्या वेळ होत होती, झेडपीत कधी भ्रष्टाचार नव्हता, त्यासाठी तुम्ही उभा राहायचंय असं प्रत्येक ठिकाणी मला बोलत होते, जाईल तिथं बोलत होते.
एक किस्सा आवर्जून सांगायचा आहे मला की आदरणीय पवार साहेब जेव्हा देशाचे कृषी मंत्री होते, दुधाचे दर पडले होते. आंतरराष्ट्रीय लेवलला पावडरच्या किमती खाली आल्या. साहेबांनी आम्हाला सगळ्या सहकारी आणि खाजगी दूध संघांना बोलवून घेतलं. बोलवून घेऊन सांगितलं की पावडर प्लांटवाले जेवढे आहेत त्यांनी ते दूध घ्या आणि त्याची पावडर बनवा, पावडरला मी अनुदान देतो आणि ते अनुदान आहे असंच खाली शेतकऱ्यांना द्या. आणि ते केलं. आज मला इथं बसलेल्या सगळ्या शेतकरी बांधवांना विचारायचं आहे, 5 रुपये अनुदान जाहीर झालं, 10 का 15 अटी घातल्या सलगुडे पाटील, बरोबर आहे का नाही? एक वेलांटी चुकली तरी ती फॉर्म बाद. म्हणजे फक्त शेतकऱ्याच्या पुढं गाजर ठेवायचं, ते शेतकरी त्या गाजरापर्यंत कधीच पोचला नाही पाहिजे, अशी अवस्था या सरकारने केली. साहेब, तुमच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात जेव्हा सरकार होतं, मग मोठे दादा असतील, आर आर पाटील साहेब असतील, मोठ्या प्रमाणावर नोकर भरती तेव्हा काढली जात होती. परीक्षा कलेक्टर आणि सीओ घेत होते, परीक्षा फी नव्हती त्या काळामध्ये. दुसऱ्या दिवशी निकाल लावला जायचा आणि मुलं जॉईन व्हायची. मला आठवतंय दादांच्या काळात 10-10 हजार ग्रामसेवकांच्या, 15-15 हजार शिक्षकांच्या भरत्या निघत होत्या. आर आर पाटील साहेबांनी 30-30 हजार पोलीस भरती काढली होती. परंतु ह्या 5 वर्षात झाले का बाबा काय तसं? खाजगी कंपन्यांनी परीक्षा घेतल्या, फी भरली पोरांनी, त्यात घोटाळे झाले, पुन्हा परीक्षा, म्हणजे एवढा मनस्ताप तरुण पिढीला झालेला आहे. इथं महिला बसलेले आहेत, तुम्हाला सगळ्यांना कमी किमतीचा गॅस मिळणार होता, आज 1000-1200 पर्यंत गेलेला आहे. घरचं अर्थकारण मोडलेलं आहे. बाया पुन्हा सरपणाला जायला लागलेत असं प्रत्येक गोष्टीत खोटं बोलायचं, ते पण रेटून बोलायचं, या पद्धतीचं कामकाज या सरकारने केलं. आता साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा मी संसदेत जाईन, मला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे माढा लोकसभा मतदारसंघात, ते म्हणजे प्रत्येक तालुक्याचा अर्धवट असलेला सिंचनाचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावायचा आहे. साहेब, माढा लोकसभा मतदारसंघात एक स्पर्धा लागलेली आहे. पुढं खासदार आमदार लावायचं, म्हणजे स्वतःचं नाव आणि पुढं जलनायक पाणीदार असली विश्लेषण लावायची. मला असलं आयुष्यात काय करायचं नाही, मला माझा शेतकरी पाणीदार करायचा आहे.
त्याचं शिवार पाणीदार झालं पाहिजे, त्यासाठी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करायचं आहे. या भागातले रेल्वेची कामं करायची, सगळ्यात पहिलं मागणी करायची आहे मला ती जेऊर चौंडी ते इंदोरपर्यंत, अहिल्याबाईंच्या जन्मस्थळापासून कार्यस्थळापर्यंत, फलटण ते पंढरपूर. आणि अजून एक नाव नवीन मार्ग सुचवायचा आहे साहेबांना मला, रत्नागिरी कराड पंढरपूर, म्हणजे कोकण इकडं जोडलं गेलं पाहिजे. खाली पोर्टला जे नवीन पोर्ट निर्माण होतील खाली आपला माल तिकडं जहाजापर्यंत पोहोचला पाहिजे रेल्वेच्या माध्यमातून. या भागात अनेक महिला नोकरी करते, शिक्षणासाठी येते. केंद्र शासनाच्या महिला बाल कल्याण विभागाकडून मुलींसाठी हॉस्टेल्स उभं करायचे की जेणेकरून त्यांना शिक्षण घेता येईल, त्या ठिकाणी नोकरीला जाता येईल, स्वस्तात उपलब्ध झालं पाहिजे. साहेब, केळी संशोधन केंद्र इथं होणं गरजेचं आहे. रणजितदादांनी 2 वेळा मंत्र्यांना वेळ मागितली, इथल्या चांडाळ चौकडीने ती हाणून पडली मीटिंग कृषी मंत्र्याकडे. 24,000 कंटेनर आपल्या राज्यातून केळी एक्सपोर्ट झाली, त्यातली एकट्या सोलापूर जिल्ह्यातून 14,000 कंटेनर केळीची विक्री झाली. विद्यमान खासदारांनी एवढं सुद्धा पाहिलं नाही की देशाची जी निर्यातीची लिस्ट तयार होती, जिल्ह्यांची लिस्ट तयार होती, त्यात सोलापूर जिल्हा नाहीच आहे, इतर जिल्हे आहेत. म्हणजे हे काय करत होते? यांचं काम फक्त 5 आमदार सांभाळणे एवढंच होतं, जनतेशी काही या व्यक्तीला देणं घेणं नव्हतं. साहेब, नीरा कालव्याचं आपल्याला माहित आहे की एवढ्या वर्षात कधी नियोजन ढासळलेलं नव्हतं. प्रॉपर प्लॅनिंग केलं या मंडळींनी सगळ्या. इथं बसलेल्या जनतेने सांगावं, मागची पाळी जी आली ती व्यवस्थित आली का नाही? सगळ्यांना निरीची आली ना? हा, आत्ता सगळं कोलमडलेलं आहे. या खासदारांनी आणि ती मानचा आमदार यांनी एक करप्टेड एक्झिक्युटिव्ह इंजिनियर फलटणला आणून बसवलेला आहे. आणि प्लॅनिंग काय यांचं की सांगोलावाल्यांना सांगायचं माळशिरसवाल्यांनी पाणी आणलं, फलटणवाल्यांना तिथं सांगायचं मध्ये माळशिरसने आणलं, आम्हाला सांगायचं फलटणवाल्यांनी आणलं. म्हणजे आपल्या एक विचारसरणी असलेली जी तालुके आहेत त्यांच्यात संभ्रम निर्माण करायचा, आपल्यात भांडणं लावून द्यायची, हा उद्योग ह्यांनी चाललेला आहे. आणि जिथं जिथं मलिदा मिळेल तिथंच पाणी द्यायचं. मोठे रेट वाढलेत आता ह्यांची सगळ्यांची, तिथंच पाणी द्यायचं. हाल चालू केले एवढ्या वर्षात कधी झाले का? बाबासाहेबांनी आणि मी ठरवलं कुठलंही काय असो, ब्रिटिश काळापासून पाण्याचं नियोजन झालंय निराखोऱ्याचं.
एक थेंब इकडेही नाही झाला पाहिजे, तिकडेही नाही झालं पाहिजे, ज्या ज्या वाट्याचं आहे त्यालाच मिळालं पाहिजे. माळशिरस तालुक्यातली जनता कधी असं करणार नाही किंवा आम्ही सुद्धा करणार नाही. ज्या ज्या हक्काचं आहे त्याला दिलंच गेलं पाहिजे, या दृष्टिकोनातून काम करायचं आहे. दादा, तुम्ही 82 साली निलंगेकर साहेबांच्या मंत्रिमंडळात होता, त्यावेळेस नीरा देवघरचं मंजुरीची फाईल तुमच्याकडे आली, तुम्ही इरिगेशन खात्याचा उपमंत्री होता. उपमंत्री असताना त्या फाईलमध्ये फलटणचा समावेश नव्हता, माळशिरसच्या 22 गावांचा समावेश नव्हता, म्हणून तुम्ही सही केली नाही. निलंगेकर साहेबांनी वसंतदादांकडे तक्रार केली, वसंतदादांनी दादांना बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी सांगितलं का करत नाही आहे तुम्ही सही. मग दादांनी सांगितलं की ब्रिटिशांनी बनवलेलं आहे, त्यात पाण्याचं वाटप ठरलेलं आहे, ज्या त्या तालुक्याला मिळालं पाहिजे. मग वसंतदादांनी निलंगेकर साहेबांना सांगितलं, ते आपला तालुका समावेश झाला, फलटण तालुका समावेश झाला आणि त्याला मंजुरी मिळाली नीरा देवघर धरणाला. त्याच्यानंतर भूमिपूजन झालं. भूमिपूजन झाल्यानंतर निधीची तरतूद वगैरे होऊस तोपर्यंत त्या भागातल्या जिथं धरण होणार आहे तिथल्या लोकांचा पुनर्वसनाचा प्रश्न होता. रामराजे निंबाळकर साहेब हे रात्रंदिवस त्या खोऱ्यात फिरले, लोकांना समजून सांगितलं, त्यांचं पुनर्वसन केलं, मग ते धरण झाले. ते धरण झाल्यानंतर आज कॅनॉलची कामं सुरू झाली. हे महाशय सांगतायत मी केलं, विद्यमान खासदार सांगतो मी केलं. माझ्याकडे कागद आहेत इथं प्रेस, तुम्हाला सभा झाल्यावर देतो. 2011 साली कामाला सुरुवात झालेली आहे. आणि हे जे सांगतात ना नीरा देवघरचं काम मी चालू केलं, मागच्यांनी काही केलं नाही, त्याची जी मंजुरी मिळालेली आहे त्याची कागद आहेत माझ्याकडं. फक्त 20 किलोमीटरच्या पाईपलाईनची मंजुरी आहे. आणि इकडे येऊन सांगते मी 22 गावाला पाणी आणायला लागलोय आणि मोहिते पाटील आडवं पडायला लागलेले आहेत. अरे जन्मच त्या धरणाचा दादांनी घातलाय, तू काय सांगायला लागलाय आम्हाला? रामराजे फिरले नसते तर धरण उभा राहिलं असतं का? आम्ही कधी खालच्या पातळीला जाऊन राजकारण केलेलं नाही आणि कदापि करणार नाही. गेल्या 15 दिवसात एवढी पातळी ओलांडली, एवढे आरोप आमच्या कुटुंबावरती केले.
ह्यांच्या बरोबर होतो तेव्हा आम्ही चांगलो होतो, ह्यांच्यापासून बाजूला गेलो की आम्ही गुन्हेगार झालो. इथं बसलेल्या माणसाने सांगावं, जेवढी जण बसलाय, जी जी काही ह्यांनी भाषणं केली त्यातलं मोहिते पाटील कुटुंबातल्या आम्ही व्यक्तींनी कुणी किंवा मी असं कोणतं कृत्य केलंय का? ओ प्रेस, मागं फिरवा कॅमेरे तुमचे, बघा तिकडं, सांगा एकदा, वाटेल ते बोलायचं. अशा पद्धतीचं तीन जण आहेत चांडाळ चौकडी. एक अमरावतीवरून आणलंय, त्याचं नाव श्रीकांत भारती, दुसरं निंबाळकर फलटणचं आणि तिसरं ते घाटावरचं गोरे. साहेब हे आमच्या मोठ्या बंधूंच्या नेत्याला उठवायला सागर बंगल्यावर सकाळी 6 वाजता हजर असतात आणि रात्री झोपवायला पण असतात. भारतीय जनता पार्टीतली सगळी नेते मंडळी वैतागलीत, ही सोडतच नाहीत, घराडा घालून बसलेले असतात. यांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत दोघांवरती, यांनी लपवलं, निवडणूक आयोगाच्या ॲफिडेव्हिटमध्ये लपवलं. इलेक्शन होऊ द्या, सगळं बाहेर काढतो यांचं. जनता पिचली तिथली, फलटण तालुक्यातली आणि माण तालुक्यातली. मी त्यांना सांगितले, अख्खा माळशिरस तालुका आणि मोहिते पाटील कुटुंब तुमच्या सगळ्यांच्या मागे, चिंता करू नका तुम्ही. आणि आवर्जून तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, साहेबांचे आणि दादांचे संबंध कधीच बिघडले नव्हते. दादा राष्ट्रवादीच होते, आम्ही फक्त दादांच्या बरोबर गेलतो, रणजितदादांबरोबर. दादा अजून राष्ट्रवादीत आहेत आणि वर्षातनं अनेक वेळा एकामेकाला भेटत होते आणि सगळ्या गोष्टींवर चर्चा करत होते. ते संबंध ऋणानुबंध त्या दोघांनी कधी अंतर येऊन दिलं नाही आणि देणारही नाही. आता आपल्याला एकच गोष्ट करायची आहे, त्याच्यावर येतोय, सगळ्यांवरच येतोय मी. काय होतं, एक मंदिर आता जत्रा यात्रा भरायला लागलेली आहे सगळीकडे आणि एक मंदिराच्या तिथं भाविकांची रांग लागलेली होती आणि त्या रांगेमध्ये एक माता आपल्या लहान मुलाला बोटाला धरून चालत होती. रांग हळूहळू पुढं सरकत होती. तेवढ्यात त्या बारक्या पोराने एक उद्योग केला, त्यानं शी केली, तिनं साईडलाच बसवलं, तिथं त्याचं उरकलं मुलाचं की जवळ एक दुर्डी होती, त्या दुर्डीतनं फुलं काढली, त्या शिवर टाकली, हळद कुंकू टाकलं की मागून येणाऱ्या सगळ्यांनी फुलं हळद कुंकू, फुलं हळद कुंकू. संध्याकाळपर्यंत कमरे एवढा ढीग झाला. आता पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला आम आदमी पक्षाचा झाडू हातात घ्यायचा आहे, ती घाण पूर्ण लुटून काढायची आहे. जी जी सगळी आमदार आहेत ना आजूबाजूला, ती शिवसेनेची मशाल हातात घ्यायची आहे आणि ती ज्वाला सगळीकडे पेटवून टाकायची आहे. काँग्रेसचा पंजा घ्यायचा आहे आणि माझ्या तुतारी चिन्हासमोर बटन दाबायचं आहे आणि तुतारी अशी वाजवायची आहे यांना काय ऐकायला झालं नाही पाहिजे. आणि मला एवढ्या धमक्या दिलेल्या आहेत, मला एवढ्या धमक्या दिलेल्या आहेत सगळ्या बाजूने. मी शंकरराव मोहिते पाटलांचा नातू आहे आणि इथं बसलेली जनता, माढा लोकसभामधली जनता, सोलापूर जिल्ह्यातील जनता यांच्यासाठी माझी कोणतीही तयारी आहे. आत बसायचं म्हणजे तर आत बसेन मी, परंतु साहेबांच्या विचाराला, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या विचाराला माझ्याकडून कोणताही डाग लागणार नाही. अशा पद्धतीचं काम मी करेन आणि एवढंच सांगेन, तुमच्या सगळ्यांच्या स्वाभिमानासाठी रात्रंदिवस मी काम करणार आहे या जिल्ह्यासाठी. आणि साहेबांचा आणि मोठे दादांचा सोलापूर जिल्हा पुन्हा एकदा उभा करण्याच्या दृष्टिकोनातून आणि तुमच्या स्वाभिमानासाठी काही करायला लागलं त्या सर्व गोष्टी करण्यासाठी मी उभा राहणार आहे. अधिक बोलत नाही, फक्त आशीर्वाद असू द्या मताच्या रूपातून आणि आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी मला उपलब्ध करून द्यावी एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.